नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे, शहाणा माणूस बऱ्याचदा एकांतात आणि कमजोर माणूस नेहमी धोक्यात दिसत असतो. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळाच होत असतो. माऊली सांगतात, शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदय चिरू शकतात. माणसांच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची तुमच्याशी बोलण्याची पद्धतही बदलते. आपल्या अडचणीवर मात करायचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते, इतरांकडे केवळ सल्लेच असतात. ठेच तर लागतच राहतीलच, ती पचवायची हिंमत ठेव. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची तू किंमत ठेव. जीवनात कधी कोणाला कमी समजू नका, कारण पूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा समुद्र तेलाचा एक थेंब बुडवू शकत नाही. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही तुम्हाला अपयश अनुभवायला मिळणार नाही. माऊली सांगतात, शहाणा माणूस बऱ्याचदा एकांतातच असतो. धुक्याने एक खूप छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. संकटाचा करावा सामना, अडचणीकडे करून दुर्लक्ष, मात करावी परिस्थितीवर ठेवून ध्येयाकडे तुमचे लक्ष. आपल्या निस्वार्थ कर्माने दुसऱ्याच्या मनात घर करून जगणे ही जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसांची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. भूमितीचं पुस्तक सापडलं, ते सहज चाळलं तर त्रिकोण सापडला, सगळे कोन सापडले पण दृष्टिकोन सापडला नाही. मग आठवलं, तो भूमितीत नसतो, भूमिकेत असतो. घरात अडकून पडलो आहोत की घरात सुरक्षित आहोत, दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. माऊली सांगतात, उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही व्यवस्थित होईल. एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. सर्व प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटत असतात. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची सवय तुम्हाला लागेल. माणसाच्या अंगी कला असाव्यात, पण माणूस कलागती नसावा. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. जीवनातील कोणत्याही दिवसाला तुम्ही दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात.
काही वेळ आयुष्यात आपल्याला त्रास होणेही गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबायचं हे कळण्यासाठी. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. यश मिळवण्यासाठी कोणत्या मार्गाने जावे हे मी सांगू शकणार नाही, पण स्वतःला ओळखून स्वतःला स्वतःसाठी स्वतःकडून नेमके काय हवे आहे हे शोधणेच म्हणजे यशाच्या जवळ जाणेच असते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वांशी खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचण आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. लक्ष एकाग्र करून शोधावे समाधान, विनासायास शक्य नसे होणे ते महान. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची कोणाकडूनही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कर्तृत्वान स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवावं लागतच असतं. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवत असतो. माऊली सांगतात, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्यानं चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं असतं. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजेत तरच ती टिकतात, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. नेहमी लक्षात असू द्या, जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावी, तर पडलेल्याला उठून चालायला लावणारीच असावीत. आयुष्यात स्वतःला इंटरेस्ट घ्यावा लागतो तरच त्या सर्व गोष्टीचा आनंद अनुभवायला मिळतो, नाहीतर या जगात एकही नवीन गोष्ट अनुभवता येणार नाही. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळचं सुखदुःख बहुतेक अवलंबून असतं. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलंच असतं. समुद्राने झराला हिरकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झराने शांततेत उत्तर दिलं, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघसुद्धा वाकूनच पाणी पित असतो. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करीन आणि आकाशात नजर लावीन, तिथे चमकणारे माझ्या स्वप्नांची नक्षत्र डोळे भरून पाहीन. मन इतकं मोठं असू द्या की कोणीही तुमच्या शेजारी बसू शकेल आणि मान असा मिळवा की तुम्ही उभं राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. स्वामी भक्तांनो, कधी कधी माणसे इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरवली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवर चालायलाच लावत असतात.
तुम्ही तोपर्यंत हरत नाहीत जोपर्यंत तुम्ही तुमचे प्रयत्न थांबवत नाहीत. माऊली सांगतात, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. माणसाने समोर बघायचं की मागं यावरचं बरंचसं सुखदुःख अवलंबून असतं. माऊली आपल्याला परत परत सांगतात, धैर्य हे प्रेमासारखे आहे. नुसत्या आशेच्या बळावर ते वाटेल तितके वाढत जात असते. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधीकधी नशीबसुद्धा हरत असतं. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीच असते. निसर्ग गरजा पूर्ण करतो, पण माणसांच्या अपेक्षा जास्तच असतात. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण चुकीचे ठरविलं जात असतो. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत. काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पण पाप तर विचारांत आहेत, शरीरात नाहीत. गंगा तर तुमचं शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाही. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल नक्कीच घडेल, मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती असो. मानवी जीवन हे नेहमी भावी अस्तित्वाच्या आशेने उजळलेलेच पाहिजे. ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा पावसाच्या थेंबासारखा असतो. तो कुठे पडणार व कसा पडणार याचा अंदाज आपल्याला घेता येत नाही. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणेच म्हणजे यश असते. जिंकण्याची खरी मजा तेव्हाच येते जेव्हा सगळे तुम्हाला हरलेले समजत असतात. कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, ब्रह्मात तुम्ही का पडे. माऊली सांगतात, आयुष्याचं उद्याचं सुख त्यालाच अनुभवायला मिळतं जो आजच्या परिस्थितीशी संघर्ष करत असतो. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडता आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणत असतात. फळे देणारे झाड आणि गुणवान व्यक्तीचं फक्त झुकतात, सुकलेलं झाड आणि मूर्ख व्यक्ती कधीच नाहीत. काही व्यक्तींच्या आयुष्यातील स्थान हारातल्या धाग्यासारखे असते. दिसणे महत्त्वाचे नाही तरी असणे महत्त्वाचे असते. जर शर्यत लावायचीच असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण हरलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा तुम्ही अहंकारच हाराल. आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नसाल तर इतर कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट जरी खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तरे भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक वेळ असते.
मनी मानो व्यर्थ चिंता वाहते, अकसात होणारे होऊनी जाते, घडे भोगणे सर्व काही कर्मयोगे, मतिमंद ते खेद मानी विगोये. स्वतःचं ओझं स्वतः उचलायचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे आव्हाने स्वीकारलेली कधीही चांगलेच असते. जर स्वतःला जिंकायचे असेल तर डोक्याचा उपयोग करा आणि जर इतरांना जिंकायचे असेल तर तुम्ही हृदयांचा उपयोग करा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची यशस्वी हे अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलेच पाहिजे. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. जी माणसं तुमच्या दुःखात सुद्धा तुमच्यासोबत उभी राहतात त्यांना तुमच्या आयुष्यात सर्वश्रेष्ठ ठिकाणी कायमच बसवून ठेवा. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. जीवन एक प्रवास आहे, त्यातला प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. स्वामी भक्तांनो, याचसाठी केला होता अट्टहास, अंतरीचा दिस गोड व्हावा. आयुष्यातले निर्णय चुकत जातात आणि मग आपलं आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्नच कळत नाहीत आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगत जाते, सगळंच व्यवस्थित होईल. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थितीच बदलायची असते. स्वामी भक्तांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. मुळात शाश्वत असणं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचाच आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं. बदल स्वीकारताच यायला हवं. माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा तुमच्या मनात होत असतो. कष्ट ही अशी प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. सर्वात जास्त जन्माला येणारी आणि मृत्यू पावणारी गोष्ट म्हणजेच विश्वास. आयुष्यातील सर्वात मोठे यश म्हणजे आपल्यामुळे आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद आणि समाधान. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी मिळवण्याची इच्छा ही अपयशाच्या भीतीपेक्षा मोठीच असली पाहिजे. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लॅटांवर थांबते आणि आपल्याला आपल्याला अनुभवाचं तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दगड एकदाच मंदिरात जातो आणि भगवंत होतो. माणूस मात्र अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहत असतो. जीवनात तुम्हाला ज्या लोकांमुळे त्रास झाला अशा लोकांचा आभार मानायला शिकावे, कारण त्याच लोकांमुळे आयुष्यात कसे जगायचे व कसे वागायचे अचूकपणे शिकायला मिळत असते. कोण कोणाला कुठे केव्हा कसा कधी उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. म्हणून कौशल्याने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवण्यात व ते प्रयत्नपूर्वक राखण्यात खरे शहाणपण आहे. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतो. कठीण किंवा महाग प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महानच असतो. स्वामी भक्तांनो, वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो, घेऊन तीच दहशत आणि तोच दरारा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलंच नाही. कालचा दिवस मला खूप काही शिकून गेले हे खरं, पण मी आज जे करीन त्यावर माझ्या उद्या आकाराला येईल हे मला समजलं आहे. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचंच असतं. मी काय म्हणते, थोडं गोड आपणही वागावं, सगळाच भार तिळगुळावर कशाला. म्हणजे माऊली म्हणतात, आजचा दिवसही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? जोवर तुम्ही भूतकाळात जगाल तोवर भविष्य घडणार नाही. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात आणि अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करत असतात. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. जे जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाचे किती जवळ आहोत त्यांचीच कल्पना नसते. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्याने त्यांची संपूर्ण पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येते. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म आणि कर्ण श्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्यांचा, वागण्याचा अंमल हा आपल्या विचारांवर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होत असतात. माऊली सांगतात, आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत दुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबत असते. देव आपल्या घरी यावा म्हणून आटापिटा आणि आपण त्याच्या घरी जाऊ नये म्हणूनही आटापिटा. जे लोक त्यांच्या व्यक्तित्व आख्यायिकेचे पाठपुरावा करतात त्यासाठी आयुष्य खरोखर उदार आहे. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
दुसरे ध्येय ठेवण्यासाठी किंवा नवीन स्वप्न पाहण्यास आपण कधीही वयाने वयस्कर नाही. जेव्हा सगळंच संपून गेले ना असं आपल्याला वाटतं, तेव्हा तीच नवीन वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. पैसा असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणानं बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केला तर 2 नंबरचे पैसे असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात. नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही म्हणतात. कार्यक्रमाला नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं. ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवटी आपणच ठरवायचं असतं. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढाच ऐकतो जेवढा त्याला ऐकायचंच असतं. आपण फक्त आनंदात राहू, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपले कोण ते वेळच दाखवत असते. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. लक्षात असू द्या. माऊली सांगतात, यशस्वी मिळवण्यासाठी कोणत्या मार्गाने जावे हे मी नाही सांगू शकणार, पण आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही असे म्हणण्यापूर्वी पैसे पुरेसे कमवा. माऊली सांगतात, वाट दाखवणारेही पुष्कळ आणि लावणारेही, परंतु वाटच नसताना ती निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणाऱ्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्यांच्यापुढे फक्त नतमस्तकच व्हायचं असतं. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीनेच. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून येईपर्यंत ते खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. हे देखील माऊली आपल्याला परत सांगतात. माऊली सांगतात, आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आराम करणं हे जगणं खरं कधीही चांगलंच असतं. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आईवडील कसे यावेत हे माझ्या हातात नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मला निसर्गाने दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन मी नक्कीच सुखी करू शकते. वाघ जखमी झाला तरी तो काही कंटाळत नाहीत. वेळेवर घेतलेला चांगला व सकारात्मक निर्णयाचा कधीच तुम्हाला पश्चाताप होणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वतःचं वागणं कसंही असलं तरी दुसऱ्याला उपदेशाचं ढोस पाजत माणसं हिंडत असतात. ज्यांच्याशी जीवाभावाची मैत्री आहे असं आपण म्हणतो त्यांची पाठ वळल्याबरोबर त्याचे लगेच नालस्ती करणाऱ्यांनी समाज भरलेला आहे. अशी माणसं इतरांना कसं वागावं हे शिकवायला कमी करत नाहीत. म्हणूनच स्वतःमध्ये सुधारायला घडवून आणण्याची असेल तर त्यातून तो सूर उमटलाच पाहिजे. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जो दुसऱ्यांची योग्यता ओळखतो आणि दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होतो तोच खरा सुखी असतो.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.